आता इथे काय बनते? पोपटी. पोपटी बनवताना काय कुसला पाळा टाकतात तरी ह्याला काय म्हणतात?
भांबुर्डा.
भांबुर्डा. हा आ इकडं आहे. हा कुठे मिळाला रे?
नदीजवळ.
नदी जो मिळतो आपल्या इथे.
हो.
काय काय लोक म्हणतात मिळत नाही.
भेटतो ना.
हा खाली टाकला पाला है ना, भांबुर्डा. त्याच्यावर अन्वय हातकड साईडला. भांबुर्डाच्या पाल्यावर टाकलेल्या आहेत वालाच्या शेंगा. या वालाच्या शेंगा भिजत ठेवलेल्या होत्या, म्हणजे त्याची सगळी माती निघून जाईल.
मला थोडेसे खायला देणार.
ते नंतर देणारच, ते सगळं खायचंच असतं.
फेक फेक.
त्याच्यात नंतर बटाटा,
अरे धुवू नको. आता मी चप्पल घेतली, फेकतो. थांब, धुतो. साईड साईड.
बटाटे आणि कांदे टाकले. अच्छा, त्याच्यावर परत,
हम्म.
त्याच्यावर परत अच्छा, त्याच्या साईडने, मडक्याच्या साईडने.
बाजूने लाव.
आता चिकन जाणार आहे त्याच्यात. Chicken chicken chicken. आता टाकतोय केळाचं पान. का टाकलं?
ह्याच्यात काय राहणार आहे?
कारण त्याच्यावर त्या भांबुर्डा जो पाला टाकला त्याचा वास येऊ नये म्हणून टाकलं ते बाबू. आणि मग आता त्याच्यावर टाकतोय आपण चिकन. जा काकांना बोलव बघायला, काकांना बोलव जा बघायला.
काकांना बोलवतो, काकांना बोलव.
अन्वय जा तुझ्या काकांना बोलव, तुझ्या जा पटकन,
टायगर खायचंय? टायगर तुला खायचंय? हा.
जा पटकन, काकांना बोलव, पटकन बोलव जा. म्हणून काका बघायला पटकन.
मला आवाज येत होता टायगर.
चिकन टाकल्यानंतर त्यावर टाकलेली आहेत अंडी. अंडी धुवून घेतली होती.
रुपये मामाचा फोन आहे.
रुपेश मामाचा फोन आहे. रुपेश योगेश आहे.
कच्ची आहेत.
हां, आता ही टाकली चिकनवर अंडी.
धुवून घेतलीत काय?
अंडी धुवून हो. आणि मग त्याच्यावर टाकणार आता पुन्हा वालाच्या शेंगा परत.
त्याचे हे काढलेत.
साईडचं काढायचं नसतं, तसंच टाकायचं असतं कच्चं. हे असं
त्याच्यात कीड असली तर
ती सगळी जाते आता त्याच्यात.
तू खा ना आता.
<laughs> बघ ना. आता त्याच्यावर टाकणार आहे केळाचं पान.
असाच चालतो तो पण.
मग ती वाघाची मावशीच आहे.
ए
मावशी आली म्हणजे मागून मागून येईल भाचा.
मावशी आली भातचा.
वाघ म्हणजे मावशीलाच खाली तेच ना.
हम्म.
भांबुर्डा म्हणतात त्याला.
एवढा
हा अरे खूप टाकलाय खाली, मग ते पूर्ण भरलं पाहिजे ना.
बेसमध्ये हाच आहे
हां
एवढा.
पूर्ण भरलं पाहिजे ना मटकं ते फुल वरपर्यंत, नाही तर पोकळ राहिलं तर फुटेल.
हे पोपटीचं मेन बेस तयार झालं आहे. आता ह्याला आगीत टाकायचं आहे, बघूया कसं ते. आता हे दिवसा करून ठेवायचं होतं का नाही?
अच्छा
असा खड्डा केला तिथे आणि त्याच्यामध्ये ते हे टाकलं उलटं मटकं.
आता आग लावायची.
मग काकांचा मोबाईल पडेल अन्वय, थांब धर. अन्वय इथे पायाच्या इथे बघ काय आहे का, खाली बघत राहा. तिकडे दाखवा, तुम्ही तिकडे दाखवा.
ए अन्वय जा, त्याला घेऊन जा घरी पहिले.
हे आग लावतात आग. इथे मध्ये मध्ये इथे पण बघत राहा खाली पायाच्या इथे.
पेटतं ना.
रॉकेल ठेवलंय आणून. रॉकेल रॉकेल आहे, हे रॉकेल होतं. मध्ये मध्ये पायाजवळ बघा खाली, पटकन येऊन कोणतरी जाईल. मग व्हिडिओच निघल. चला आता किती, 1-1.5 तास, पाऊण तास, म्हणजे मिनिमम 1 तास तरी पकडा. किती वाजलेत?
7:20.
8:20. ही आता मटक्याच्या अवतीभोवती आग पेटवलेली आहे. आता हे मटकं असंच ह्या आगीमध्ये पाऊण तास ते 1 तास ठेवायचं आहे आणि मग ते खाण्यासाठी तयार होईल. याच्यातलं जे आपण चिकन वगैरे टाकलं आहे ते त्या वस्तू आपण बघूया थोड्या वेळाने कसं होतं आहे ते. ये इकडं बघायला. 1 तासानंतर आगीमधून मटकं बाहेर काढलं. खूप गरम होतं तर ते भावाच्या हातातून सटकलं आणि मटकं फुटलं. नाहीतर हेच मटकं आपण वारंवार वापरू शकतो. जेव्हा पण पोपटी बनवायची तेव्हा हे मटकं वापरू शकतो. आता हे त्याच्यातलं सर्व जिन्नस काढून घेतो. चिकन आहे, अंडी आहे आणि ज्या वालाच्या शेंगा होत्या ते सर्व आम्ही काढून घेणार आहे आणि खाण्याचा मस्त आस्वाद घेणार आहे. चला तर मग कसा वाटला हा पोपटीचा व्हिडिओ नक्की कमेंट्स करून सांगा आणि व्हिडिओ आवडले असल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद.